नमस्कार दोस्तांनो, आज आपण कुठं आलोय माहिती आहे का राव? डायरेक्ट नळदुर्ग तुळजापूर हवेवरती आहे आणि ह्या नळदुर्ग तुळजापूर हवेवरती एक नागोबा देवस्थानापाशी आहे मी. आणि इथं एक चांगलं गार्डन बनवलं आहे बरं का. आणि त्या गार्डनमध्ये मस्त मस्त एकदम एन्जॉय करण्यासाठी पर्यटन स्थळ आहेत. मी ती तुम्हाला दाखवणार आहे. नागोबा मंदिर पण दाखवतो आणि ती बाग पण दाखवतो. नागोबा मंदिरापाशीच एक छोटंसं तळं आहे, ते तळं पण दाखवतो राव. पूर्ण टोटल गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता आपल्याला तर आता आपल्याला हवे ओलांडून पलीकडे जावं लागणार आहे वाहनाची गर्दी बघून. तर चला मी हवे ओलांडून पलीकडे जातो. इथं मी माझी टू व्हीलर लावलेली आहे बरं का. टू व्हीलर इथंच ठेवा लागला आणि पलीकडे चालला मी, तर बघण्याचा प्रयत्न करा. तर थोडं सावकाश जावं लागणार आहे कारण गर्दी पण भरपूरच आहे राव. तर आता आपण डायरेक्ट त्या बागेपाशी जातोय बरं का. प्राणी वगैरे मस्त एन्जॉय करण्यासारखं आहे. ही बागेचं प्रवेशद्वार आहे. तर चला मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो. तर आपण बागापाशी आलोय बरं का आणि आतमध्ये कशी कशी व्यवस्था केलेली आहे तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण तुम्हाला आतमधलं संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करू, बघण्याचा प्रयत्न करा. तर ह्या बागामध्ये भरपूर झाडं लावलेली आहेत आणि लहान मुलांना खेळण्यासाठी इथं साहित्य पण केलेलं आहे. जंगली प्राणी पण बनवलेले आहेत इथं कृत्रिम, आणि तुम्हाला ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं घसरगुंड्या आहेत आणि मस्त मस्त राव इथं एन्जॉय करण्यासाठी आहेत. तर इथंही घोड्याचं मुंडकं बनवलेलं आहे, शिमिटाचं आहे पूर्ण. तर इकडं कचरा कुंडी आहे, तिकडं पलीकडे कुठल्या तर प्रकारचा पक्षी आहे. इकडं बसण्यासाठी खुर्च्या पण बनवलेल्या आहेत राव, मस्त मस्त एकदम. डोंगराच्या खुशीमध्ये ही बाग केलेली आहे. तर इथलं वातावरण खूप खूप मस्त असतं राव पावसाळ्यामध्ये. तर इथं ही अस्वल पण बनवलेलं आहे. पलीकडं बघितलं तर आपण वाघ दिसल. जंगलामध्ये मस्त इथं कृत्रिम प्राणी करून ठेवलेले आहेत राव. आणि इकडं ही वाघ आहे, इकडं चित्ता आहे. चित्ता पण तुम्हाला बघायला भेटत असेल राव, कृत्रिम बनवलेला आहे समजा. आणि इकडं माकड बनवलेलं आहे, माकड पण खूप मस्त आहे राव. ह्या दृश्याला बघितल्यावर खूप खूप भारी वाटतं. आणि ह्या फोटोकडे बघितल्यानंतर किंवा ह्या माकडाकडे बघितल्यानंतर एक विचार केला तर खूप खूप मस्त आहे राव. माकड आपल्या पिल्लाला घेऊन बसलेला आहे आणि किती जरी केलं तर आपल्या आईची माया ही वेगळीच असते. ह्या दृश्यातून आपल्याला बघायला भेटत असेल. तर अजून इकडं भरपूर भरपूर प्राणी आहेत राव.
दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. तर इकडं ससा बनवलेला आहे आणि ह्या सस्याच्या आतमध्ये कचरा कोंडीसुद्धा केलेली आहे. तर ह्या बागामध्ये मस्त राव कृत्रिम पद्धतीने हरणसुद्धा बनवलेलं आहे आणि लांबून तर बघितलं तर ओरिजिनलच हरण असं आपल्याला वाटतंय. पण तुम्हाला तर माहिती आहे राव, आपल्या खेडेगावातली माणसं कशी असतात, तर व्यवस्थित बघून घराकडे जात नाहीत, तर इथलं साहित्य मोडण्याचा प्रयत्न करतायत राव. तर इथल्या एका हरणाचं कोणीतरी मुंडकं कापून टाकलंय का मोडून टाकलंय हीच माहीत नाही आणि फक्त त्याचं शरीर आता सध्या इथं उभं आहे. तर मस्त अशा प्रकारची हरणं पण इथं केलेली आहे डोंगरामध्ये. आणि ही बागाचा परिसर इकडं पूर्ण ही कृत्रिम पद्धतीनं बनवलेला आहे टोटल टोटल. तर ह्या ठिकाणी जिराफसुद्धा आहे बरं का, उंच मानेचा. तर मस्तच प्राणी आहे राव. फोटो वगैरे काढण्यासाठी मस्त मस्त इथला परिसर आहे बरं का. आणि ह्या ठिकाणी बसण्यासाठी पण खुर्चीची सोय केलेली आहे कृत्रिम पद्धतीने. मस्त ही लाकडाचीच आहे असं वाटतं बरं का बघितल्यानंतर. तर चला तुम्हाला मी अजून पुढचा काही भाग दाखवतो. इथं एक मोठं तळं आहे आणि त्या तळ्यातील पाणी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आपण तिकडं जाऊयात. तर ही आहे मंदिर परिसरातील एक बुरुज आणि ह्या बुरुजाखाली खाली एक गुफा आहे म्हणतात, भुयार आहे म्हणतात. तर ती आपण हुडकून बघण्याचा प्रयत्न करूयात राव. कुठून ह्याला रोड आहे आणि दरवाजा कुठून आहे जाण्यासाठी बघण्याचा प्रयत्न करत आहोत मी. तर खूप उंच आहे आणि पूर्ण दगडी बांधकाम केलेलं आहे राव. कुठल्या काळामध्ये केलेला ही पण माहिती नाही, पण ही पूर्ण जुनं दिसतंय राव बांधकाम, पडलेलं पण दिसतंय. तर ह्या ठिकाणी एक रूम पण बनवलेली होती जणू, ती आता समजा पडलेलं आहे. तर ह्या ठिकाणीच कुठं तर एखादा दरवाजा असेल त्या गुफेमध्ये जाण्यासाठी, पण ते आपल्याला दिसत नाही आणि गावणार पण नाही. शक्यतो तर तो दरवाजा आता बंद करून टाकला असेल असं माझं मत आहे. खूप उंच आहे राव. थोडं मी तुम्हाला वरी जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. बांधकाम पडलेलं आहे. दाखवण्याच्या नादात माझ्याच अंगावरती दगडं पडू नये म्हणजे झालं. नाही बाबा, हे परिसर पण खूप भयानक आहे. इथं वरी जाण्यासाठी भीती वाटते राव. नागोबा मंदिर म्हणल्यानंतर इथं जिवंत पण नागोबा असू शकतं ह्या बांधकामावरती, त्याच्यामुळं नको जायला आपण. झाडं पण खूप घनदाट आहेत आणि नागोबा मंदिर परिसरातच एक छोटंसं तळं आहे आणि त्या तळ्यामध्ये पाणी आलेलं आहे राव. छोटासाच पाऊस पडला आहे. तर ही पूर्ण नागोबा मंदिर ट्रस्टचा एरिया आहे राव. खूप खूप भयानक वातावरण आहे आणि मस्तच आहे बरं का.
तर चला तुम्हाला मी डायरेक्ट आता नागोबा मंदिरच दाखवतो. जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्ट मंदिर दाखवतो कशा प्रकारे वसलेलं आहे ते. तर चला आपण तिकडं जाऊयात. तर ही आहे आमच्या तीर्थ बुद्रुक गावचं नागोबा मंदिर आणि आतमध्ये तुम्हाला देव पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला आपण आतमध्ये जाऊयात. तर ही आहे नागोबाचं मंदिर आणि देव पण तुम्हाला दिसत असेल राव. मस्त मस्त आम्ही मनात आलं का सारखं रविवारी किंवा शनिवारी नागोबाचं दर्शन घेत असतो येऊन. मस्त आहे इथं देवस्थान. आतमधलं तुम्हाला शिखर दाखवतो. मस्त पहिल्या काळातलं मंदिर आहे. दगडी दगडी बांधकाम आहे पूर्ण आणि घंटा पण आहे बरं का मोठा. मस्तच मस्तच राव. नागोबा परिसरातील तुम्हाला कुंड आणि काही चांगली चांगली स्थळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही आहे नंदी नागोबा परिसरातील. इथं गणपती आहेत, दानपेटी पण इथं आहे राव. मस्त मस्त इकडं तुम्हाला कुंड पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडं बसण्यासाठी भाविक भक्तांना खुर्च्या पण केलेल्या आहेत तयार आणि सावलीसाठी चिंचेचं एक खूप मोठं झाड आहे. मस्त नागोबा मंदिराचा परिसर आहे राव. चला तुम्हाला मी देवाचा कुंड दाखवतो. आणि कितीतरी मोठा दुष्काळ पडला तरी विहिरीचं पाणी आटल, पण ह्या कुंडातलं पाणी आटणार नाही बरं का.
त्याकडे ते कलरवाल्याकडे बी जातो, त्या भिंतीत पण ते आणतो.
ही आहे नागोबा मंदिर परिसरातील कुंड. या कुंडात भरपूर पाणी आहे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ समाप्त करूयात. तुम्ही जर एकदा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.